नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला सर्वनामाचा भाग पाचवा असणार आहे आणि या भागामध्ये आपण पाहणार आहोत की प्रश्नार्थक सर्वनाम आणि अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम यातील फरक, तसेच आत्मवाचक सर्वनाम आणि पुरुषवाचक सर्वनाम यामधील आपण या सर्वनामाचा दोन्हीमध्ये वापर कसा केला जातो यामधील आपण फरक पाहणार आहोत. त्याबद्दल मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून घ्या. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. तर आज आपण पाहणार आहोत प्रश्नार्थक सर्वनाम व अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम यातील फरक. तर प्रश्नार्थक सर्वनाम आणि अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम याच्यामध्ये कोण, काय ही सर्वनामे वरील दोन्ही प्रकारात येतात. प्रश्नार्थकमध्ये देखील कोण काय येतं आणि अनिश्चित किंवा सामान्य सर्वनामामध्ये देखील कोण काय ही सर्वनामे येतात. तर ते कशावरून ओळखायचं की हे वाक्य प्रश्नार्थक सर्वनामाचं आहे किंवा सामान्य सर्वनामाचं आहे, तर तेच आपण ह्या भागामध्ये आज समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. वाक्यातील उपयोगानुसार अर्थानुसार त्यांचा आपण अर्थ लक्षात घेतो. त्यांचा वाक्यामध्ये उपयोग कसा केलेला आहे त्यानुसार त्याला सर्वनाम सर्वनामाचा आपण अर्थ घेतो. पुढे आहे प्रश्नार्थक सर्वनामामध्ये माहिती विचारण्यासाठी प्रश्न विचारले जातात. प्रश्नार्थक सर्वनामामध्ये माहिती विचारासाठी प्रश्न विचारले जातात, तसेच वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असते. तर मित्रांनो, प्रश्नार्थक सर्वनामामध्ये तर मित्रांनो प्रश्नार्थक सर्वनामामध्ये कोण, काय ही जी सर्वनामे येतात तर ही सर्वनामे वाक्यामध्ये माहिती विचारासाठी येतात आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह येतात. जसे की आपण खालील उदाहरणावर पाहूया, तुम्हाला लगेच समजून जाईल. आता या ठिकाणी काय आलेलं आहे, कोण रे तो, तर कोण हे सर्वनाम आलेलं आहे, तर हे माहिती विचारण्यासाठी आलेलं आहे आणि शेवटी क्वेश्चन मार्क आलेला आहे. काय क्वेश्चन मार्क आलेला आहे. तसेच पुढे काय आहे, पुढचं उदाहरण आहे तुला काय हवं आहे, तर यामध्ये देखील काय हे सर्वनाम आलेलं आहे आणि यामध्ये देखील माहिती विचारण्यासाठी काय हे सर्वनाम आलेलं आहे आणि वाक्य शेवटी हे क्वेश्चन मार्क आलेलं आहे. तर मित्रांनो, प्रश्नार्थक सर्वनाम कसे ओळखायचे की वाक्यामध्ये जर कोण काय आला असेल आणि वाक्या शेवटी जर प्रश्नचिन्ह आलं असेल तर ते शंभर टक्के वाक्य हे प्रश्नार्थक सर्वनामाचं असतं, हे लक्षात घ्या. तसेच पुढे आहे सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम. कोण काय ही सर्वनामे कोणत्या नामाबद्दल आले आहेत हे निश्चित सांगता येत नाही, त्यांना अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम असे म्हणतात.
तर मित्रांनो, वरती आपण पाहिलं की प्रश्नार्थकमध्ये कोण काय ही माहिती विचारण्यासाठी प्रश्न केला जातो, तसेच वाक्या शेवटी क्वेश्चन मार्क असतो किंवा प्रश्नचिन्ह असतं. तसंच सामान्य सर्वनामामध्ये कोण काय हे कोणत्या नावाबद्दल आले हे आपल्याला निश्चित सांगता येत नाही आणि आपण देखील ते कन्फ्यूज होतो की हे कोणाबद्दल आले किंवा हे प्रश्न विचारण्यासाठी आलेलं आहे हे आपल्याला समजत नाही आणि वाक्या शेवटी प्रश्नचिन्ह नसतं तर पूर्णविराम असतो. यावरून आपण ओळखायचं की हे सामान्य सर्वनामाचं वाक्य किंवा अनिश्चित सर्वनामाचं वाक्य आहे. उदाहरणार्थ, तिकडे कोण आहे ते मला माहीत नाही. प्रश्न, तिकडे कोण आहे ते मला माहीत नाही, यामध्ये कोण हे सर्वनाम आलेलं आहे आणि वाक्य शेवटी क्वेश्चन मार्क नाही आहे, इथे पूर्णविराम आहे. तर हे आपण लगेच ओळखू शकतो की सामान्य सर्वनामाचं किंवा अनिश्चित सर्वनामाचं वाक्य आहे. आणि वाक्य वाचल्यावर देखील आपल्याला समजतं की तिकडे कोण आहे ते मला माहीत नाही, तिकडे कोण आहे ते मला माहीत नाही, की आपल्याला माहितीच नाही ना पुढे कोण आहे ते. तर हे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामाचं वाक्य आहे. हे कशावर ओळखायचं तर वाक्या शेवटी क्वेश्चन मार्क नसला पाहिजे, पूर्णविराम असला पाहिजे. तर क्वेश्चन मार्क असेल तर ते प्रश्नार्थक सर्वनामाचं वाक्य असणार आहे आणि पूर्णविराम असेल तर ते सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामाचं वाक्य असणार आहे. तसंच पुढचं उदाहरण घेऊया आपण. त्या दुकानात काय वाटेल ते मिळते. तर मित्रांनो, इथे काय हे सर्वनाम आलेलं आहे. त्या दुकानात काय भेटतंय त्यांनी सांगितलेलं नाही, त्या दुकानात काय वाटेल ते भेटते. तर अनिश्चित आहे किंवा सामान्य आहे, ते आपल्याला फिक्स असं माहीत नाही की या दुकानामध्ये आपल्याला काजू भेटतंय का बदाम भेटतंय, त्यांनी सांगितलेलं नाही. की ते, ते म्हणतात की त्या दुकानात आपल्याला काय वाटेल ते मिळते आणि वाक्या शेवटी पूर्णविराम आहे. तर याच्यावर आपल्याला समजतं की हे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामाचं वाक्य आहे. पुढचं उदाहरण आहे मित्रांनो, गणेश म्हणजे सर्वज्ञ, त्याला काय माहीत नसते. तर मित्रांनो, या ठिकाणी काय हे सर्वनाम आलेलं आहे, या ठिकाणी क्वेश्चन मार्क नाही, याचा अर्थ हे सामान्य सर्वनामाचं वाक्य आहे, आपल्याला लगेच समजतं. तर हे काय हे कशामुळे आलेलं आहे किंवा काय विचारण्यासाठी आलेलं आहे आपल्याला समजत नाही. तर याच्यावरून आपल्याला हे समजतं की हे सामान्य सर्वनामाचं वाक्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक ट्रिक सांगतो लक्षात ठेवायचं की जास्त काही कन्फ्युज होत नाही किंवा विचार करायचा नाही. तुम्हाला जर असं वाक्य आलं किंवा प्रश्न आला तर ते इथं पर्याय दोन्ही असतील ना, प्रश्नार्थक सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम किंवा पुरुषवाचक सर्वनाम, असे काही तुम्हाला खाली पर्याय असतील. तर आपण वाक्य काळजीपूर्वक वाचायचं. तर वाक्या शेवटी कोण काय येऊन कोण काय हे सर्वनाम येऊन जर पूर्णविराम असेल तर ते शंभर टक्के वाक्य हे सामान्य सर्वनामाचं असणार आहे. आणि वाक्यामध्ये कोण काही सर्वनाम येऊन शेवटी क्वेश्चन मार्क जर आला तर ते प्रश्नार्थक सर्वनामाचं वाक्य असणार आहे. तुम्ही एवढंच लक्षात ठेवा मित्रांनो, जास्त काय विचार करण्याची गरज नाही, एकदम सोपं आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत पुरुषवाचक सर्वनाम व आत्मवाचक सर्वनाम यातील यामध्ये दोन्ही वाक्यामध्ये आपण, स्वतः ही सर्वनामे येतात. तर ते कशावर ओळखायचं की वाक्य हे पुरुषवाचक सर्वनामाचं वाक्य आहे की आत्मवाचक सर्वनामाचं वाक्य आहे, हे कशावर ओळखायचं हेच आपण ह्या भागामध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला मित्रांनो उदाहरणासहित स्पष्टीकरण करून सांगणार आहे की ते आपण पुरुषवाचक सर्वनामामध्ये कसे येते आणि आत्मवाचकमध्ये कसे येते, त्याचा आपण वापर कसा करणार आहोत, तर ते आपण आता समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण व स्वतः ही दोन्ही सर्वनामे पुरुषवाचक ही असतात आणि आत्मवाचक सर्वनामामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला मी वरती म्हटलं होतं की आपण व स्वतः ही सर्वनामे आपल्याला पुरुषवाचक सर्वनामामध्ये देखील पाहायला मिळतात, तसेच आत्मवाचक सर्वनामामध्ये देखील पाहायला मिळतात. तर आपल्याला त्यांच्या अर्थानुसार आपल्याला तो अर्थ घ्यायला लागतो किंवा ते वाक्य काय आहे ते समजून घ्यायला लागतं. तर मित्रांनो, तर या दोन्हीमध्ये फरक इतकाच आहे की पुरुषवाचक आपण हे केवळ अनेक वचनात येते. पुरुषवाचक आपण हे सर्वनाम केवळ अनेक वचनात येते. तर मित्रांनो, पुरुषवाचक सर्वनामामध्ये आपण हे सर्वनाम जरी आलं तर ते अनेक वचनामध्ये येते, परंतु आत्मवाचक आपण हे दोन्ही वचनात येते. तर मित्रांनो, आत्मवाचक मध्ये जर आपण हे सर्वनाम आले तर ते एक वचनामध्ये देखील येते आणि अनेक वचनामध्ये देखील येते, हे लक्षात घ्या. परंतु पुरुषवाचक सर्वनामामध्ये आपण जर आले ते फक्त अनेक वचनामध्ये येते. पुढे आहे पुरुषवाचक आपण हे वाक्याच्या आरंभी येऊ शकते. काय? पुरुषवाचक आपण हे वाक्याच्या आरंभी येऊ शकते, पण आत्मवाचक आपण हे तसे येत नाही, ते वाक्याच्या आरंभी येत नाही. तर मित्रांनो, पुरुषवाचक वाक्यामध्ये पुरुषवाचक सर्वनामात जर वाक्य असेल तर त्यामध्ये आपण हे आपण हे आपण हे वाक्याच्या आरंभी येऊ शकते, परंतु आत्मवाचक मध्ये आपण हे वाक्याच्या आरंभी येत नाही, तर ते नामाच्या किंवा सर्वनामाच्या सोबतीनेच येते. ते आपण पुढे पाहणार आहोत. उदाहरणार्थ आपण हे वाक्य पाहू. आपण आता घरी जावे. तर मित्रांनो, हे आत्मवाचक काय आहे की पुरुषवाचक सर्वनाम आहे? आपण आता घरी जावे हे वाक्य आत्मवाचक सर्वनामाचं आहे की पुरुषवाचक सर्वनामाचं आहे? तर मित्रांनो, हे वाक्य हे पुरुषवाचक सर्वनामाचं आहे, कारण का आपण हे आपण हे आत्मवाचक सर्वनामामध्ये नामाच्या किंवा सर्वनामाच्या सोबतीने येते.
तर ते वाक्याच्या आरंभी कधी येत नाही. तर वाक्याच्या आरंभी जर आपण आले तर ते पुरुषवाचक सर्वनामाचे वाक्य असणार आहे. तर आपण आता घरी जावे हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनामाचे वाक्य आहे. आपण म्हणजे तुम्ही आता घरी जा, आपण याचा अर्थ तुम्ही आता घरी जा, तर हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनामाचं वाक्य आहे. दुसरं वाक्य घेऊ. तो आपणहून माझ्याकडे आला. वाक्य काय आहे? तो आपणहून माझ्याकडे आला असे वाक्य आहे मित्रांनो. तर हे आत्मवाचक सर्वनामाचं वाक्य आहे की पुरुषवाचक सर्वनामाचं वाक्य आहे? तर मित्रांनो आपल्याला उदाहरणावरून समजते की हे आत्मवाचक सर्वनामाचं वाक्य आहे. कारण काय, यामध्ये आपण हे सर्वनाम वाक्याच्या आरंभी आलेलं नाही, तर ते तो या सर्वनामाच्या सोबतीने आलेलं आहे. तर आपण हे सर्वनाम तो या सर्वनामाच्या सोबतीने आलेला आहे, याचा अर्थ ते आत्मवाचक सर्वनामाचं वाक्य आहे. तर मित्रांनो आता आपण काय पाहिलं की पुरुषवाचक आपण हे वाक्याच्या आरंभी येऊ शकते, पण आत्मवाचक आपण हे वाक्याच्या आरंभी कधीही येत नाही, ते नामाच्या किंवा सर्वनामाच्या सोबतीनेच येते. आपण ते खालील उदाहरणावरून समजून घेतलेलं आहे. पुढे आहे मित्रांनो, आपण हे सर्वनाम आम्ही, तुम्ही या अर्थाने येते तेव्हा ते पुरुषवाचक असते. तर मित्रांनो आपण हे सर्वनाम आम्ही या अर्थाने येते तेव्हा ते पुरुषवाचक सर्वनाम असते आणि स्वतः या अर्थाने येते तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते. स्वतः या अर्थी येते तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते. पुढे आहे मित्रांनो आत्मवाचक सर्वनाम वाक्य दिलं आहे त्यांनी, नागरिकांनी आपणाला राष्ट्रभक्त मानले पाहिजे. तर मित्रांनो आपण हे वाक्याच्या आरंभी आलेलं नाही. आपण मगाशीच पाहिलेलं आहे की आत्मवाचक आपण हे नामाच्या किंवा सर्वनामाच्या सोबतीने येते. तर मित्रांनो हे नामाच्या सोबतीने आलेलं आहे. नागरिकांनी आपणाला राष्ट्रभक्त मानले पाहिजे. तर हे मित्रांनो शंभर टक्के आत्मवाचक सर्वनामाचं वाक्य आहे. पुढचं वाक्य पाहू आपण. मी आपण होऊन सहलीला जाण्याची तयारी दाखवली. मी आपण होऊन सहलीला जाण्याची तयारी दाखवली. आपण हे सर्वनाम मी या सर्वनामाच्या सोबतीने आलेला आहे. आपण हे सर्वनाम मी या सर्वनामाच्या सोबतीने आलेला आहे. तर आपण हे जर या ठिकाणी मी हे सर्वनाम जर नसतं तर आपण या वाक्याच्या प्रारंभी असतं तर हे पुरुषवाचक सर्वनामाचं वाक्य आपण म्हटलो असतो. कारण का आपण हे सर्वनाम आत्मवाचक मध्ये वाक्याच्या आरंभी कधीही येत नाही, ते नामाच्या किंवा सर्वनामाच्या सोबतीने आलेलं आहे. जसे की या ठिकाणी आपण हे मी या सर्वनामाच्या सोबतीने आलेलं आहे, तर हे आत्मवाचक सर्वनामाचं वाक्य आहे. मी आपणहून सहलीला जाण्याची तयारी दाखवली. तसेच मित्रांनो पुढे आहे, स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम नामाच्या किंवा सर्वनामाच्या सोबतीशिवाय सहसा वापरले जात नाही. हे आपण मगाशी मित्रांनो पाहिलेच आहे. तो आपणहून माझ्याकडे आला म्हणजेच तो स्वतःहून माझ्याकडे, आपण म्हणजे स्वतः ना, आपण म्हणजे स्वतः. तर आपण मगाशी काय पाहिलं की आपण हे किंवा स्वतः हे नामाचे किंवा सर्वनामाच्या सोबतीशिवाय सहसा वापरले जात नाही. परंतु मित्रांनो त्याला एक अपवाद आहे. हे वाक्य स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, त्याला एक अपवाद आहे. तो अपवाद म्हणजे स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही हे आत्मवाचक सर्वनामाचंच वाक्य आहे. हे मित्रांनो तुम्ही कन्फ्यूज होऊ नका की तुम्ही म्हणताल की या ठिकाणी कोणतेही सर्वनाम आलेलं नाही किंवा नाम आलेलं नाही, तर हे आत्मवाचक सर्वनामाचं वाक्य होऊ शकत नाही. तर मित्रांनो हे अपवाद म्हणून स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही हे आत्मवाचक सर्वनामाचंच वाक्य आहे. एवढाच एक याला अपवाद आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि हे वाक्य देखील मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला परीक्षेला वाक्य येऊ शकतं कन्फ्यूज करण्यासाठी. तुमच्या डोक्यामध्ये काय असतं की आत्मवाचक सर्वनामामध्ये सर्वनाम हे नामाचे किंवा सर्वनामाच्या सोबती सोबतीने येते. तर इथं तुम्ही म्हणताल की स्वतःही सर्वनाम आले पण याच्या पुढे कोणतंच नाम नाही किंवा कोणतंच सर्वनाम नाही, तर हे आत्मवाचक सर्वनामाचं वाक्य नाही असं तुम्ही म्हणताल. पण परंतु हे वाक्य हे आत्मवाचक सर्वनामाचंच आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. पुढे आहे मित्रांनो, आपण हे सर्वनाम आत्मवाचक म्हणून वापरले तर आपण हे सर्वनाम आत्मवाचक म्हणून वापरले तर ते देखील नामाच्या किंवा सर्वनामाच्या आधारानेच येते. मग असे आपण पाहिलंच होतं की आपण हे सर्वनाम आत्म आत्मवाचक म्हणून जर वापरलं तर ते नामाचे किंवा सर्वनामाच्या आधाराने येते. आणि त्याला एक अपवाद आहे, तो आपण अपवाद वरती पाहिलाच आहे की हा हे वाक्यात अपवाद आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. मित्रांनो तुम्हाला आणखी सांगतो की वाक्य तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला शंभर टक्के परीक्षेला येऊ शकतं. पुढे आहे मित्रांनो, आपण या आत्मवाचक सर्वनामाचा पुरुषवाचक सर्वनाम म्हणूनही उपयोग केला जातो. आपण या आत्म आपण या आत्मवाचक सर्वनामाचा पुरुषवाचक सर्वनाम म्हणून देखील उपयोग केला जातो. आपण वरती उदाहरणामध्ये पाहिलंच आहे. आणि ते आपण तिन्ही पुरुष पुरुषात म्हणजे पुरुषवाचक सर्वनामामध्ये त्यांचा आणि दोन्ही वचनामध्ये त्याचा वापर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण हे जे सर्वनाम आहे तर ते तिन्ही पुरुषवाचक सर्वनामामध्ये आपल्याला आणि दोन्ही वाचनामध्ये पाहायला मिळते. तर मागील भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार पडतात, प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे तीन प्रकार पडतात. तुम्ही जर तो भाग पाहिला नसेल तर मित्रांनो तुम्ही तो भाग पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वनाम काय आहे ते अगदी बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुम्हाला समजून जाईल. आपण हे तिन्ही पुरुषात आणि तिन्ही वचनात वापरले जाते, ते आपण उदाहरणावरून समजून घेऊया. आता या ठिकाणी उदाहरण काय लिहिलं आहे, तुझ्या सांगण्यावरून आपण त्याच्याशी भांडणार नाही. तर मित्रांनो या ठिकाणी आपण हे सर्वनाम आलेलं आहे. मग आपण हे सर्वनाम प्रथम पुरुषी आहे की द्वितीय पुरुषी आहे की तृतीय पुरुषी आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. तुझ्या सांगण्यावरून आपण भांडणार नाही. तर मित्रांनो आपण म्हणजे मी, काय मी, तुझ्या सांगण्यावरून मी त्याच्याशी भांडणार नाही. तर मित्रांनो या ठिकाणी आपण याचा अर्थ होतो की मी, काय होतो मी. तर हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आणि एकवचनी आहे. प्रथम पुरुषवाचक आणि एकवचनी आहे हे लक्षात घ्या. आपण वरती पाहिलं होतं की आपण हे तिन्ही पुरुषांमध्ये आणि दोन्ही वचनामध्ये वापरलं जातं. तर हे तुम्हाला एक वाक्य मी समजून सांगितलेलं आहे की आपण हे या ठिकाणी आपण हे वाक्यामध्ये आलेले सर्वनाम आहे ते प्रथम पुरुषी आहे आणि एकवचनी आहे, हे लक्षात घ्या. पुढचं उदाहरण आहे मित्रांनो, आम्ही ठरवले आहे की आपण सहलीला जाऊ. आम्ही ठरवले आहे की आपण सहलीला जाऊ. तर मित्रांनो या ठिकाणी आपण हे सर्वनाम आलेलं आहे, तर ते प्रथम पुरुषी किंवा द्वितीय पुरुषी किंवा तृतीय पुरुषी आहे, तर ते प्रथम पुरुषी आहे. कसं आहे? प्रथम पुरुषी आहे, प्रथम पुरुषी आलेला आहे. तर या ठिकाणी आपण म्हणजे आम्ही, आम्ही ठरवलं आहे की आम्ही सहलीला जाऊ. मी ठरवलं आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही सहलीला जाऊ. आपण म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी आम्ही असा अर्थ होतो आणि ते प्रथम पुरुष आहे आणि अनेक वचने आहे. आम्ही म्हणजे अनेक वचन झालं ना, या ठिकाणी ते आपण हे अनेक वचन म्हणून वापरलेलं आहे. हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. आम्ही ठरवले की आपण सहलीला जाऊ, या ठिकाणी आपण याचा अर्थ होतो आम्ही, तर ते प्रथम पुरुषवाचक आहे आणि ते अनेक वचनी आहे. तर या वाक्यावरून आपल्याला हे समजते. पुढचं वाक्य आहे मित्रांनो, शिक्षक विद्यार्थिनीला उपरोधाने म्हणाले, आपण रडणे थांबून बोलाल का?
शिक्षक विद्यार्थिनीला उपरोधाने म्हणाले की आपण रडणे थांबून बोलाल का? तर या ठिकाणी मित्रांनो आपण हे जे सर्वनाम आलेलं आहे हे द्वितीय पुरुषी आलेलं आहे. कसं? तर शिक्षक विद्यार्थिनीला उपरोधाने म्हणाले तू रडणे थांबून बोलशील का? तू आपण म्हणजेच तू, आपण म्हणजेच काय? तू. आपण रडणे थांबून बोलाल का? तर या ठिकाणी आपण म्हणजे तू, तू रडणे थांबून बोलतील का असा याचा अर्थ होतो. तर हे द्वितीय पुरुषी आपण आलेलं आहे मित्रांनो. या वाक्य म्हणजे आपण जे आलेलं आहे ते द्वितीय पुरुषी म्हणून आलेलं आहे आणि ते एकवचनी आहे. कसं आहे? एकवचनी आहे. ते कसं? तर शिक्षक विद्यार्थिनीला उपरोधाने म्हणाले आपण रडणे थांबवून बोलाल का? तर आपण याचा अर्थ काय होतो? तू, म्हणजे तू रडणं थांबवून बोलशील का? तर हे द्वितीय पुरुषी आहे, एकवचनी आहे. कसं? एकवचनी. हे मित्रांनो लक्षात घ्या. पुढचं आहे मित्रांनो वाक्य, मी देवळात गेलो तेव्हा आपण इकडे घरी आलात का? तर या ठिकाणी आपण हे सर्वनाम आलेलं आहे. तर वाक्य काय आहे? मी देवळात गेलो तेव्हा आपण इकडे घरी आलात का? म्हणजे मित्रांनो आपण म्हणजे काय? तुम्ही. आपण याचा अर्थ काय होईल? तुम्ही. मी देवळात गेलो आणि तुम्ही इकडे घरी आलात का? म्हणजेच आपण या सर्वनामाचा किंवा आपण हे सर्वनाम तुम्ही या अर्थाने वापरलेलं आहे. आपण हे सर्वनाम तुम्ही या अर्थाने वापरलेलं आहे आणि ते द्वितीय पुरुषी अनेक वचनी आहे. द्वितीय पुरुषी अनेक वचनी आहे. आपण हे सर्वनाम तुम्ही या अर्थाने वापरलेलं आहे आणि ते द्वितीय पुरुषी आहे आणि अनेक वचनी आहे. मी देवळात गेलो तेव्हा तू इकडे घरी आला. तर मित्रांनो हे एक वचनी झालं असतं. तर या ठिकाणी तुम्ही आहे ना, आपण याचा अर्थ तुम्ही असा होतो, तर म्हणून हे अनेक वचने आहे आणि आपण हे म्हणजे तू, तर हे द्वितीय पुरुषी आहे. पुढचं वाक्य आहे मित्रांनो, सुरेशने मला शाळेत बोलावले आणि आपण आलाच नाही. सुरेशने मला शाळेत बोलावले आणि आपण आलाच नाही. तर मित्रांनो या ठिकाणी आपण हे सर्वनाम तृतीय पुरुषी म्हणून आलेलं आहे. तृतीय पुरुषी सर्वनाम म्हणून आलेला आहे. तर मित्रांनो आपण म्हणजे तो आणि एकवचनी म्हणून आलेला आहे. स एकवचनी. सुरेशने मला शाळेत बोलावले आणि तो आलाच नाही.
तर मित्रांनो, हे तिसऱ्या व्यक्तीविषयी बोललेलं नाही. तो म्हणजे कोण? सुरेश. सुरेशने मला शाळेत बोलवले आणि तो शाळेत आलाच नाही, असे त्याचे पालक शाळेत गेले असतील आणि सरांना म्हटले असेल की सुरेशने मला शाळेत बोलावले आणि तो आलाच नाही. तरी तृतीय पुरुषी सर्वनाम आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण हे तृतीय पुरुषी सर्वनाम म्हणून वापरलेलं आहे आणि ते एकवचनी आहे. पुढचं वाक्य आहे मित्रांनो, नेत्यांनी कामगारांना बाहेर थांबविले आणि आपण चर्चेसाठी मालकाकडे गेले. नेत्यांनी कामगारांना बाहेर थांबवले आणि आपण चर्चेसाठी मालकाकडे गेले. तर मित्रांनो, हेच वाक्य आपण जर नेते असं वाचलं, नेत्यांनी कामगारांना बाहेर थांबवले आणि ते चर्चेसाठी मालकाकडे गेले. तर मित्रांनो, आपण या सर्वनामाचा अर्थ काय होतो? काय होतो मित्रांनो? ते असा होईल. आपण ऐवजी आपण जर आपण या सर्वनामाऐवजी आपण जर ते सर्वनाम वापरलं, नेत्यांनी कामगारांना बाहेर थांबवले आणि ते चर्चेसाठी मालकाकडे गेले, तर आपण या सर्वनामाचा अर्थ काय होतो? ते असा होतो आणि ते तृतीय पुरुषी आहे. तृतीय पुरुषी म्हणून आपण हे सर्वनाम वाक्यामध्ये वापरलेलं आहे आणि ते अनेक वचनी आहे, अनेक वचनी आहे. तर मित्रांनो, थोडक्यात आपण सर्वनामाचा प्रकार आणि सर्वनामाचा आढावा घेऊया. आपला हा सर्वनामाचा शेवटचा भाग असणार आहे. एकूण आपण सर्वनामाचे पाच भाग पाहिले आहेत आणि हा शेवटचा पाचवा भाग आहे. तुम्ही मागील जर चार भाग पाहिले नसेल तर ते मित्रांनो पाहून घ्या, जेणेकरून तुमचा सर्वनाम हा टॉपिक अगदी बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत क्लिअर होईल आणि तुमच्या परीक्षेला एकही मार्क जाणार नाही, अशी या व्हिडिओमध्ये आपण काळजी घेतलेली आहे. आतापर्यंत आपण काय पाहिलं आहे, सर्वनामाचे प्रकार कोणते आहेत आणि कोणते कोणते सर्वनाम आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. पुरुषवाचक सर्वनामे कोणते कोणते आहेत? मी, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, ते, त्या, ती ही पुरुषवाचक सर्वनामे आहेत. तर मित्रांनो, पुरुषवाचक सर्वनामाचे तीन उपप्रकार पडतात. ते कोणते कोणते आहेत? तर प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम हे याचे उपप्रकार पडतात. तर पुरुषवाचक सर्वनामाचे तीन उपप्रकार पडतात हे मित्रांनो लक्षात घ्या.
पुढचा प्रकार आहे दर्शक सर्वनाम. तर दर्शक सर्वनाम कोणते कोणते आहेत? तर हा, ही, हे, हे, ह्या, ही, तो, ती, ते, ते, त्या, ती. तर हे दर्शक सर्वनाम आहे. तर दर्शक सर्वनामाचा उपयोग जवळची वस्तू किंवा व्यक्ती दाखवण्यासाठी या सर्वनामाचा उपयोग केला जातो. पुढचं सर्वनाम आहे संबंधी सर्वनाम. कोणता आहे? संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनाम कोणते कोणते आहेत? जो, जी, जे, जे, ज्या, जी ही संबंधी सर्वनामे आहेत. तर संबंधी सर्वनामाचा उपयोग कधी होतो किंवा संबंधी सर्वनाम म्हणजे काय? वाक्यात येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनामे असे म्हणतात. पुढचा आहे प्रश्नार्थक सर्वनाम. तर प्रश्नार्थक सर्वनाम कोणते कोणते आहेत? कोण, काय. तर प्रश्नार्थक सर्वनाम हे कोण, काय हे वाक्यामध्ये माहिती विचारण्यासाठी यांचा उपयोग केला जातो. तसेच पुढे आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. यामध्ये देखील कोण, काय हे सर्वनाम येतात. हे आपण आजच्या भागामध्ये यातील फरक पाहिलेलाच आहे. पुढे आहे आत्मवाचक सर्वनाम. आपण स्वतः हे सर्वनामे आहे. तर आत्मवाचक सर्वनामामध्ये आपण स्वतः हे नामाचे किंवा सर्वनामाच्या सोबतीशिवाय येत नाहीत, हे आजच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, हा आपला आजचा होता सर्वनामा शेवटचा भाग. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.